हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, मस्त आणि आरोग्यदायी जावो. तर आज आहे तीस एप्रिल, म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त मी गुरुचरित्र पारायण करत आहे. तर गुरुचरित्र पारायण कसं करायचं, त्याची मांडणी कशी करायची, त्याचा संकल्प कसा सोडायचा, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वामींची पुण्यतिथी ही सहा मेला आहे, तेव्हा मी सांगता ठेवणार आहे, म्हणजे सांगता पण कशी करणार आहे त्याचा पण मी तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे. तर चला आता पहिलं मांडणी कशी करायची ती बघूया. तर असा रांगोळीने पहिला चौकोन काढून घ्यायचा, त्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वगैरे सगळं वाहून घ्यायचं. कोणतीही मांडणी करायच्या आधी त्याच्या आधी पहिलं हे रांगोळी काढायच्या आधी पण तुम्हाला गोमूत्र शिंपडून मग रांगोळी काढायची असते असं. त्यानंतर तुमच्याकडे जो चौरंग असेल घरात तो चौरंग ठेवायचा. त्याच्यानंतर दीप प्रज्वलित करून घ्यायचे, म्हणजे घरातले जे कोणते तुम्ही दिवा लावत असाल किंवा काय पंती लावत असाल, जे काही समई वगैरे जे काही असेल ते, त्याला पहिलं हळदी कुंकू अक्षदा व्हायचं. कारण की आपण कोणतीही सेवा सुरू करायच्या आधी अग्निदेवत्याला आपण साक्षी ठेवायचं असतं, त्याच्यानंतरच सेवा करायची असते. त्याच्यामुळे मी तुम्हाला पहिलं सांगेल, पहिलं हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचं, पंती दिवा जे काही घालते आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. तर चला आता ह्या पंत्या आहेत ते मी पहिल्या पहिल्या पाठी सरकून घेते, जेणेकरून मला व्यवस्थित मांडणी करता येईल. तर झालं. तर अशा प्रकारे आता आपण मांडणीला आता सुरुवात करूया. तर तुम्हाला काय उपवास वगैरे गुरुचरित्र करायचे म्हणून तुम्हाला उपवास वगैरे करायचा नाही. सातही दिवस तुम्हाला जसं तुम्हाला जे काही पद्धतीने जे खायचं ते मी तुम्हाला सांगते. कांदा लसूण फक्त वर्ज्य आहे, बाकी तुम्ही खाऊ शकता. म्हणायला गेलं तर खूप लोकं असेही करतात, भाज्या चेंज करतात, बिना कांदा लसूणच्या भाज्या असतात ते खातात, खूप लोकं करतात. असं काही नाही आहे, कुठे असं लिहिलं नाही का तुम्ही एकच भाजी सातही दिवस खायचं, असं नाही आहे. तुम्ही हां, फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला भाकरी किंवा चपाती असतं ना त्यातली एकच तुम्हाला चपाती तर चपाती सात दिवस सकाळी दुप म्हणजे स दुपारी आणि संध्याकाळी जेवत्यावेळी जे खायचं आहे ते, किंवा संध्याकाळी जर तुम्हाला भाकरी जमत असेल तर भाकरी तुम्हाला दोन्ही टाईम खायचे, ह्याच्यामध्ये तुम्हाला आहे. बाकी तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य इतकंच आहे पथ्य. आणि बाकी तुम्हाला ब्लॅक कलरचे म्हणजे काले वस्त्र परिधान करायचं नाही. लो कोणाच्याही घरात अन्न म्हणजे कोणाच्याही घरात अन्न म्हणजे काही खायचं नाही आहे असं आहे, किंवा पाणी वगैरे पण घ्यायचं नाही, तुम्हाला बाहेर कुठं लांब पण जायचं नाही आहे. आणि ते झालंच. आता मी तुम्हाला हे सांगते, तांदळाची अशी एक छानशी अशी छोटीशी रास करून घ्यायची. ह्या रासेवरती तुम्हाला पाण्याचा कळस भरून ठेवायचे म्हणून अशी छोटी रास करून घ्यायची. आणि अशा प्रकारे हे झालं. आणि जर तुम्ही आत्ता पारायण करत नसाल तर ह्याच्यानंतर तुम्हाला पारायण करायचं असेल तर कधीही तुम्ही शनिवारी पारायण करायचं असतं, कारण की शुक्रवारी त्याची सांगता ठेवायची असते, म्हणजे सात दिवसाचं पारायण होतं. आणि सातव्या दिवशी शुक्रवारी का समाप्ती करायची म्हणजे सांगता का ठेवायची, कारण की तेव्हा आपल्या नृसिंह महाराजांचा निजनानंद दिवस आहे तेव्हा, म्हणून त्यासाठी आपण शुक्रवारी त्यांची सांगता ठेवत असतो पारायणाची अशा प्रकारे. आणि तुम्हाला चटई किंवा घोंगडीवरच झोपायचे, तुम्हाला खालीच झोपायचे, तुम्हाला बेडवर बसायचंही नाही आणि बेडवर झोपायचं नाही, हे तुम्हाला पथ्य पाळायचं आहे. आणि अशा प्रकारे हा कळस घ्यायचा. तुम्हाला जे खाऊची पानं असतात ती ठेवायची आहेत, नारेल ठेवायचं आहे. मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये होईल तितकं क्लिअर करायचे, तुमचे कोणाचे जितके डाऊट असतील तितके क्लिअर करायचा विचार चालू आहे, म्हणून मी तुम्हाला मांडणीही सांगते आणि जे काही नियम आहेत ते पण सांगण्याचा प्रयत्न करते. दुसरं गोष्ट, तुम्ही जे काही खाल म्हणजे सकाळी चहा घेतला, संध्याकाळ दुपारी जर तुम्ही ऑफिसला जात असाल फ्रूट्स वगैरे काही जेवण वगैरे जे काही असेल तुम्हाला जे काही खायचं आहे ते तुम्ही पहिलं स्वामींच्या आणि आपल्या दत्त महाराजांच्या समोर ठेवून मग ते स्वतः ग्रहण करायचं आहे अशा प्रकारे. आणि हे बघा, मी इथे पहिले थोडं तांदूळ ठेवलं आणि त्याच्यानंतर दोन पानं ठेवली, त्याच्यावरती एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा वाहिल्या. हे आपलं विघ्नहर्ताचा आपण हे पान काढलेलं आहे साईडला. आणि मी कळसाला पण स्वास्तिक काढलं, नारळाला पण स्वास्तिक काढलं आहे. तुम्हाला मांडणी पण दिसत आहे, पण मला ज्या बाकीच्या डिटेल्स आहेत ते तुम्हाला सांगायचे आहेत, त्या प्रकारे पण मी सांगण्याचा प्रयत्न करते. हे असंच प्रकारे आहे. तर हां, जे ऑफिसला जात आहेत तर ते तुम्ही स्वतः पहिलं सकाळीच म्हणजे उठल्यानंतर जे तुम्हाला असं म्हणजे काय काहींना खरंच भूक सहन नाही होत, मला पण वैयक्तिक सांगते, मला भूक सहन नाही होत, म्हणजे मला मधल्या टायमिंगमध्ये चार वाजता काहीतरी खाऊसं वाटतं, जसं ज्याला ज्याची त्याची पद्धत असेल जसं. तर मी चिवडा वगैरे खाते, तर आता त्याच्यात कांदा लसूण काय काय प्रॉब्लेम असेल सांगता येत नाही, तर ते ते बाहेरचं पण आहे, तर मी ते खाऊ शकत नाही. मग मी काय विचार केला, फ्रूट्स वगैरे खायचे. मग ते फ्रूट्स येतात, तर सर मी जॉबला जात असते तर ते आपण सकाळीच दाखवून घ्यायचे आणि एका डब्यामध्ये पॅक करायचे आणि आपण घेऊन जायचं, म्हणजे जेणेकरून आपण दत्त महाराजांना स्वामी महाराजांना दाखवलेलं पण आहे आणि तुम्ही ते स संध्याकाळी मधल्या टायमिंगमध्ये तुम्हाला खाता येईल अशा प्रकारे.
आणि हे कापसाचं आहे, जे त्याला वस्त्र काहीतरी बोलतात, मला माहिती नाही आहे परफेक्ट. ते घालायचंच असतं, खूप लोकं घालत नाही, पण हे घालायचं असतं. नाही तर तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही गजराही घालू शकता आणि घालायचं असेल तर तुम्ही तशा प्रकारे घालू शकता. आणि मग आता स्वामी महाराजांचा अभिषेक पहिला कधीही मी तुम्हाला सांगते पाण्याने अभिषेक करायचा, मग पंचामृताने अभिषेक करायचा. कोणतेही को स्वामींचंच नाही, कुठलीही मूर्ती कोणत्याही गोष्टीची तुम्हाला अभिषेक करता येईल, पहिला पाण्याने मग पंचामृताने, मग केशर युक्त जी कोणत्याही तुम्हाला सेवा करायची तशा प्रकारे किंवा कोणतीही अभिषेक करायचा असेल तशा प्रकारे तुम्ही अभिषेक करू शकता. तर हे झालं. अशा प्रकारे आपले स्वामी महाराजांचा मी पंचामृताने अभिषेक करून घेतला आणि त्याच्यानंतर पुन्हा मी एकदा पाण्याने अभिषेक करून घेईन आणि मग स्वामींची मूर्तीची स्थापना करेन. म्हणजे जो पाठी छोटासा च चौरंग ठेवला आहे त्याच्यावर ठेवणार आहे. तर अशा प्रकारे चाललं आहे. आणि कधीही तुम्हाला कोणतीही सेवा करायची असेल तर ब्रह्ममुहूर्तावर करायची. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे तीन वाजल्यापासून ब्रह्ममुहूर्त चालू होतं, ते संध्याकाळी सॉरी म्हणजे सकाळी जो ब संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही पारायण करू शकता, चारच्या नंतर करू शकत नाही. आणि बारा ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला कोणतीही सेवा केलेली रुजू होत नाही, कारण की दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, होता होईसपर्यंत त्या टायमिंगमध्ये तुम्ही कोणतीही सेवा करू नका, कोणतीच करू नका. तुम्हाला जमेल तर ज्या मॅरे मॅरिड असतात त्यांना मुलं असतात वगैरे, भरपूर काय काय प्रॉब्लेम्स असतात किंवा जॉबला जात असतात, त्यांनी होता होईसपर्यंत होता होईसपर्यंत ब्रह्ममुहूर्तावरती करा. आणि ज्यांचे टिफिन वगैरे असतात सकाळचे, त्यांनी तुमचं घरातलं काम उरकून तुम्ही दहाच्या नंतर केलं तरी चालेल. हार्डली आपल्याला दोन ते अडीच तास लागतातच लागतात. तर दत्त महाराजांचा जो तुम्ही जे फोटो किंवा मूर्ती जे काही असेल, फोटो असेल तर पुसून मस्त अष्टगंध वगैरे लावून घ्यायचा. मूर्ती असेल तर पहिला पाण्याने अभिषेक करून मग नंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करून मग पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आणि मग अष्टगंध वगैरे लावायचा. जर स्वामी महाराजांचाही फोटो मूर्ती नसेल तर तुम्ही जसं आपण विघ्नहर्ताचं दोन पानं काढलेले आहेत आणि एक सुपारी, हळदी कुंकू, अक्षता वाहिल्या, तसं तुम्ही तीन पानं काढू शकता. म्हणजे तीन म्हणजे एक स्वामींचं, एक दत्त महाराजांचं आणि एक विघ्नहर्ताचं, अशा प्रकारे तीन पानं काढायची असतात. म्हणजे सहा पानं अशा प्रकारे होईल. पण तुम्हाला नारेलाची जसं मी तुम्हाला नारेल कळश जसा मांडलाय तसा तो तुम्हाला मांडावाच लागेल. पण जर तुमच्याकडं मूर्ती अवेलेबल नसेल, म्हणजे नसेलच, सगळ्यांकडेच असते असं नाही, तर नसेल तर तुम्ही पानावरती, खायचे पानावरती सुपारी ठेवूनही त्यांची स्थापना म्हणजे करू शकता मांडणीवर. तर अशा प्रकारे मी दत्त महाराजांचा अभिषेक करून घेतला. जसं स्वामी महाराजांचा घेतला तसं स्वामी महाराजां सॉरी तसंच दत्त महाराजांचाही अभिषेक करून घेतला. मस्त अशी आता जी मूर्ती आहे ती अशी पूजून घेतली आता पहिली.
तर पहिलं कधीही तांदूळ अक्षदा असतात ते ठेवायच्या आणि त्याच्यानंतर ती जी मूर्ती आहे ती ठेवायची आणि मूर्तीला तुम्हाला अष्टगंध वगैरे लावायला घ्यायचं असतं. जी काही त्यांची महा महाराजांची माळ असेल जी गळ्यात घालतात ती असेल ती त्यांना घालून घ्यायची वगैरे. आणि तर अशा प्रकारे मी दत्त महाराजांची बघा पूजन जे आहे ते करून घेतलं आहे. तुम्हाला जसे जमेल तसं तुम्ही करायचं, पण होता होईपर्यंत नसेल तर तुम्ही असं करू शकता आणि जर असेल तर तुम्ही दोन्ही पद्धती हे करू शकता. त्याच्यानंतर खूप लोकांचा डाऊट असतो, आम्ही लहान म्हणजे काय काय कॉलेजला जात असतात, काही काय स्कूलला जात असतात, पण आत्ता मधल्या म्हणजे आत्ता सुट्ट्या पडल्या तर काय काय मुलांना खूप हौस असते. जे काही मुलं केंद्रात जातात आणि बालसंस्कार म्हणून घेतात तिथे पण त्यांना असं सांगितलं जातं, मग त्यांना स्वामींची सेवा करायची असते, तर तुम्हीही करू शकता, असं काही नाही. आपल्या फक्त घरातल्यांचा मोठ्यांचे थोडे हेल्प घेऊन, जर छोटी मुलं असतील तर त्यांची हेल्प घेऊन तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही बघा, ही अशा प्रकारे आपली मांडणी झालेली आहे. आणि हां, रात्री झोपताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम वाचायचंच वाचायचं आहे. आणि ग्रंथ वाचायच्या आधी तुम्हाला कोणत्या सेवा करायच्या ते पण मी सांगते, पण त्याच्या आधी तुम्हाला मी फुल अशी मांडणी दाखवते आपली. अशा प्रकारे आपली मांडणी आहे. तर अशा प्रकारे तुमची मांडणी झाली पाहिजे. आणि असं मस्त तुम्ही रांगोळी वगैरे काढून घ्या. आणि ही अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून माझी झालेली आहे. आणि हां, मी सकाळी न काही खाता ही सेवा केलेली आहे. फक्त तुम्हाला पण मी सांगेल, तुम्ही न काही खाता पिता ही सेवा केली तर अतिउत्तम, जर ब्रह्ममुहूर्तावर करत असाल. आणि जर तुम्ही घरातलं सगळे कामं उरकून वगैरे करत असाल तर हां, पहिल्या दिवशी खाऊ नका, दुसऱ्या दिवशी तुमच्या मांडणीला पहिलं तुम्ही दत्त महाराजांना पूजा वगैरे करून घ्या, म्हणजे आपण दिवा वगैरे लावून घेतो ते वगैरे लावून घ्या, स्वामी महाराजांना दाखवा आणि त्याच्यानंतर तुम्ही खावा. आता चला संकल्प कसा सोडायचा ते मी दाखवते. तर बघा, पहिल्या अक्षदा घ्यायची, एक प्लेट घ्यायची, हळदी कुंकू त्याच्यावर घ्यायचं, पाणी एका हातावर घ्यायचं, उजव्या हातावरती अक्षदा घ्यायच्या आणि पाणी हळूहळू सोडायचं असतं. आणि पहिलं तुमचं नाव सांगायचं असतं, जसं माझं मी नाव सांगते पूर्ण, प्रतीक्षा गणेश जगताप. त्यानंतर कुलदेवताचं नाव सांगायचं, ज्योतिबा, तुमचं ज्या कुलदेवताचं नाव असेल, मग कुलस्वामिनीचं नाव सांगायचं, मग गोत्र सांगायचं. गोत्र सांगितल्यानंतर ही सेवा तुम्ही का करत आहात, कशासाठी करत आहात, किती दिवसासाठी करत आहात, त्या ह्याची तुम्हाला काय फळप्राप्ती पाहिजे, हे सांगत सांगत तुम्हाला हे पाणी सोडायचे आणि स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे अशा प्रकारे. आणि हे पाणी काय करायचं हे तुम्हाला मी नंतर दाखवते. स्वामी महाराजांना निम बोलतात पूर्ण दंडवत असं होईल तितकं बोलतात ना शरण जाऊन होईल तितकं मनातली तुमची जी काही व्यथा असेल, काय प्रॉब्लेम्स असतील ते सांगण्याचा प्रयत्न करा. शांत तुम्ही सेवा सुरू करायच्या आधी त्यांना सांगा आणि त्याच्यानंतरच सेवा सुरू करा. कोणतीही सेवा करत असतो तर त्याला खूप अशी कमी लोकं असतात ज्यांच्या खूप इच्छा पूर्ण झालेल्या असतात, ते फक्त पुण्य साठवण्यासाठी करतात. पण खरंच ज्यांच्या इच्छा काहीतरी पाहिजे असतं त्यासाठी सेवा करत असेल तर त्यांनी प्लीज ही सेवा पहिल्यांदा करते वेळी, संकल्पयुक्त सेवा करते वेळी तुम्ही पहिलं स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना टाईम द्या आणि तुमची सेवा सांगा, त्याच्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करा. तर बघा अशा प्रकारे मी व्यवस्थित जो संकल्प आहे, जे माझी इच्छा आहे ती स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना सांगून घेतलं. जे संकल्पयुक्त पाणी आहे ते साईडला ठेवलं, ते नंतर आपल्याला झाडाला टाकायचे. मी तुम्हाला ते दाखवते सगळं. त्यानंतर आता मी पोथीचं वाचन सुरू करायचं आहे, पण त्याच्या आधीही तुम्हाला सेवा सुरू करायची आहे. मी एक माल जप काढते, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप काढते, तो मी तुम्हाला दाखवते. आणि हा जप काढते वेळी तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आणि इतका शांततेत म्हणायचे. म्हणजे हा पुस्तकाच्या पहिल्या त्या दुसऱ्या पेजवरती पण तुम्हाला सांगितलेलं आहे. जर तुम्ही गुरुचरित्र पुस्तक घेतलं तर ह्या पुस्तकावरती पण तुम्हाला सगळं सांगितलं. एक माळ तुम्हाला स्वामी समर्थांची काढायची, एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राची काढायची. गायत्री मंत्राची माळ मी संध्याकाळी काढणार आहे, जेव्हा विष्णू सहस्त्रनाम वाचणार आहे तेव्हा. तुम्ही सेवा काय काय तुम्ही पेंडिंगला ठेवू शकता, कारण की माझं कसं आहे, समर्थ लहान असल्यामुळे होता होईपर्यंत माझं वाचन झालं पाहिजे. आणि म्हणून मी होईल तितकं जितकी एक एक दोन सेवा मला जितक्या करता येतील त्या करून घेतल्या. मी गणपती अथर्वशीर्ष मला फलश्रुतीसकट वाचायचं होतं म्हणून मी नित्यसेवेमधलं वाचलं. तुम्ही तुमच्याकडं नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर गुरुचरित्रामध्ये पुढे तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, त्याच्यानंतरच पोथी वाचायचे. तुम्ही पोथी घेतल्यानंतरच तुम्हाला पहिल्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या पेजवरतीच हे सगळं आहे, त्याच्यानंतरच तुमच्या सेवेला सुरुवात होतो. त्याच्यानंतर मी ह्याच्यावरती ज्या काही डिटेल्स दिलेल्या आहेत त्याही पुन्हा वाचून घेतल्या. कधी कधी काय होतं, आपल्याला असं वाटतं मला सगळ्यातलं सगळं माहिती आहे, पण कधी कधी काय काय गोष्टी सुटल्या जातात. म्हणून मी पण पुन्हा कधी पण एकदा चेक करत असते, मी वाचून घेतलं सगळं की आपण करतोय ते बरोबर आहे का. तर अशा प्रकारे आणि मी आता जे ज्या काय माहिती आहे त्या वाचून वगैरे घेतल्या आणि मग नंतर गुरुचरित्राचं वाचनाला सुरुवात केली. पहिला अध्याय वाचायला सुरुवात केला. पहिल्या पहिल्या दिवशी तुम्हाला एक ते नऊपर्यंत अध्याय काढायचे. तुम्हाला पूर्ण डिटेल्स पुढच्या पेजवरतीच दिले, म्हणूनच तुम्हाला मी सांगितलं पहिल्या दिवशी तुम्हाला मांडणीमध्ये आणि पूर्ण तुम्हाला जे संकल्पयुक्त सेवा करायची त्याच्यामध्ये खरंच तुमचा अर्धा एक तास, खरंच एक तास मी धरून सांगते, एक तास तुमचा जातोच. तर अशा प्रकारे तुम्ही मांडणी आणि वाचनाला सुरुवात करायची. मांडणी झाल्यानंतर इतका टाईम जातोच. आणि हां, कोणतंही पारायण करतेवेळी बऱ्यापैकी माझी मम्मी तरी मला वैयक्तिक सांगते, कैसं वगैरे कधी सुट्टी ठेवायची नसतं, होता होईसपर्यंत ती बांधून घ्यायची असतात. म्हणून मी ही गुरुचरित्र पारायण करतेवेळी बांधून घेतली. जसे एक मांडी पारायणला पण मा केस गळ्यात कानाजवळ कुठे येऊन द्यायची नसतात, तशा प्रकारेच मी केलं. आणि हे संकल्पयुक्त पाणी आहे ते आपण झाडाला सो टाकायचं असतं. तुम्ही काही काही लोकं तुळशीला हे करतात, नाही तुम्ही संकल्प सोडला आहे, तुम्ही तुळशीला वाहू शकत नाही. आमच्या इथे जे म्हणजे हे वांग्याचं झाड आहे त्याला मी अर्पण केलं. तर ही अशा प्रकारे आपली सेवा झाली. संकल्प कसा सोडायचा, संकल्पाचं पाणी काय करायचं, मांडणी कशी करायची, काय नियम आहेत, काय अटी आहेत ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. रात्री झोपतेवेळी श्री विष्णू सहस्त्रनाम वाचायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या सेवा तुम्हाला रोजच बघायला भेटतीलच आणि रोजच अपडेट त्याच्या येथील गुरुचरित्राचं पारायण कसं कसं समाप्ती वगैरे. आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत.